आवाज दे त्यांना हो तुमचीच वाट बघत होतो कोणती द्यायची अगं या ना इकडे बघा आता थांब थांब नको काही करू अर <laughs> बरं जाऊ दे असं लांबून बघा काय ते नाही कर एवढी चालते ना काय अडचण नाही काय मग कमान निघताय अहो पाच सहा वेळा लावली राही ना मग काय करायचं ठेऊन तरी आणि कवर ठेवायचे घरी असेल खायला लागतात का नाही तिला लागतंय पण मग विकायची वेळ डायरेक्ट मग अहो सहा वेळा बघा ना तू दोन दोन महिने तुला काय करायचं बाकीच काय असे करा द्या ही सर देऊन घेऊन जाते आजच्या आतच किती म्हणतात काय म्हणताय तुम्ही मग आता काय वीस हजार तरी द्या एवढं वीस हजार असते राहू अहो तुम्हाला काय अटर्न द्यायला वीस हजाराला पण खिच जायचं एवढी किंमत नाही होत त्याची काय राहणार आहे का लगेच दोन दिवसात जाणार आहे आम्ही काय कसा कसाबलो आम्हाला काय यायचं तुमचं काय किती द्यायची पाच हजार रुपये द्या फायनल फायनल पाच हजार म्हणते नाही नाही त्याच्यावर रुपया होत नाही आमच्याकडं राहणार आहे काय होणार आहे देऊ का मग लाट सात हजार तरी घ्याच नाही रुपया होत नाही रुपये आता इसार घेतलाय गाय देऊन टाकली ती गाय देऊन टाकली कोणती काळी गाय घेतली अन का अहो तुम्हाला माहित नाही का ती काय करा ठेवून तरी अरे रात नाही बीत नाही सगळे ठीक आहे पण म्हणून इकून टाकतो काय तिला काय करा ठेवून तरी अरे तू शेतकऱ्याचा पोरग आहे का कोणाचा पोरग आहे काय कळत का नाही तुला गायी किती असतात का आपल्यात आणि गायी इकून ह्यांना ऐकतोय अरे कसा आहे मी काय ओळखत नाही काय यांना हो आम्हाला बोलायचं काय अधिकार नाही उलधीन उलटी झाड तू काबजारा आम्ही बोलतोय ना हे बघ आपण शेतकरी शेतकरी एका धान्याचा हजार धान्य आणीत असतो ते आपल्या निसर्गाची कृपा आहे त्यामुळे तरी गाय पोसती अरे देव एवढं बरं भरून देतोय आपण काय ना विचार करायचा थोडाफार तू मला सांग एक धान्य पेरल्यावर एकच दानं उगवलं असतं काय खाल्लं असतं आपण काय ऐकलं असतं काय कमावलं असतं अरे देव देतो एवढा आपण बी थोडं सोडाय नको का खाऊ दे ना ते गायनी काय खाल्लं तर काय चारा पाण्याचा तर खर्च येतो ना तुला अरे पण आपला देश देव धरम संस्कृती जापा थोडीफार का सगळंच पाहिजेत मोस्तात म्हणजे इथं घरी गाय ऐकायच्या असली पाप करायची आणि मग कशाला तुम्ही ध्यान घ्या त्या पुण्याची कामं करता ते जमतं का तुम्हाला बाहेर लोकांनी चांगलं म्हणलं पाहिजे घरात असली कामं करता का तुम्ही आणि मला एक सांग तुमचं मातार आजोबा ती वे आता थकलंय ना त्याला टाकता का इकून नाही म्हणजे त्याचा खर्च होता असेल तुम्हाला मोकार त्याला सांभाळायचं जीवा असेल आहे का नाही ती वेगळे गाय वेगळी काय वेगळे त्यांनी तुम्हाला पोसून मोठा केलाय ना आतापर्यंत तुमच्यासाठी तो अरे गायने मी तुम्हाला मोठे केले आईच गाईच दूध पितो माणूस कुत्र्याच नाही पित याची जाण ठेवा जरा बघ काय पैशाची अडचण असेल मला माग नाही ते बकर फिकर काय कायच ती पण गायी काहीच्या अजिबात नादी नको लागू अरे आहे देव आहे आपला ती शेतकऱ्याची शान त्यांचं पैसे माघारी देऊन टाकतो तर पैसे नाही काही गाय मला असं कसं आता यावर झालेला आहे जाऊ दे बघू पुढचं पुढल्या वेळेस सांभाळते काय मला यावर डबल द्यावं लागतं तुम्हाला हा देईल तुम्हाला जावा तुम्ही आता चल आमचा मोकरा मेलपटा नाक करीत जाऊ जा ना बाबा चल आयला का तू मोकरा चक्क करीतो हा ते एक एकटे इकडे गावात शायनिंग आली तुझे जाऊ दे तात्या चुकलं अरे काय करायचं चाललो होत तू आज हा शोभला ला असत काही हा तात पैशाच्या अडचण मुळे केलं हे सगळं अरे पैशाच्या अडचण फिडचण सगळं ठीक आहे पण आपल्याला मन फिन माणूसच आहे ना आपण पैसा विसा सगळं व्यवहारात बघतो का तू उद्या आईला म्हणशील एवढं मोठं गेलं तुझा पगार किती झाला बोल तुझा माझा संबंध मिटला काही निर्णय जरा मनाने घेत जा अरे गाई येते आपली चला येऊ कमी का चहा आलो पण माझी पण इच्छाच मिली आता तुमच्या मग आता ते सांगायचं का जावं लवकर नमस्कार मित्रांनो आता जो तुम्ही व्हिडिओ बघितला त्यामधून फक्त आम्हाला संदेश द्यायचा होता ऍक्च्युली हे कसाही नाही हे आमचे मित्र आहेत फक्त त्यांनी एक कॅरेक्टर केलं होतं ऍक्च्युली हा व्हिडिओ असा आहे की सगळे जे गोरक्षक तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील आजकाल लोक हिंदू धर्मात गायी पवित्र मानली जाते आणि त्यांचा जर उपयोग झाला नाही ती असेच कसा मला देते हे चांगलं नाही कारण त्यांचे हत्या करणे हे पाप आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुम्ही पाहिला असेल तुम्ही टँकर मध्ये सुद्धा कशा कशा मार्गाने गाया एक्सपोर्ट होतात आणि त्यांचं काय होतं तुम्ही बघायला पाहिजे जरी तुमच्या बाबतीत असं आपल्या पायाला खेच लागले तरी तुम्ही सहन करू शकत नाही सरळ सरळ त्यांना कापलं जातं हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून आम्ही एक तुम छोटासा व्हिडिओ बनवला होता आणि आमचा देण्याचा संदेश देण्याचा हा हा उद्देश आहे फक्त आणि ह्यांनी जे आता सांगितलं की तुम्ही त्यांना जसं मतारा माणूस असत ते घर तुम्ही त्यांना त्यांचं काम झाल्यानंतर त्यांना काय आपण अनाथ आश्रमात सोडित नाही रस्त्यावर सोडित नाही त्यांना वाऱ्यावर सोडलं जात नाही त्यांना हे आपण एकदम काळजी घेतली जाते तसंच आपल्या घरातले जे बैल बैले त्यांना ते जे जे शेतात त्यांचे तरुण असतात तोपर्यंत राबतात जोपर्यंत त्यांचं निष्क्रिय काम झाल्यानंतर त्यांना आपण असं वाऱ्यावर सोडलं नाही पाहिजे हेच आमचा हेतू होता तर आम्ही त्या व्हिडिओ मार्फत दाखवला धन्यवाद धन्यवाद